त्याच्यात अनेक लूपहोल्स दिसत आहेत जे काही सरकारकडून येत आहे त्याच्यावरून. त्याच्यामुळे मला असं वाटतं तो सगळा रिपोर्ट येण्यासाठी आपण सगळ्यांनी थांबलं पाहिजे, पहिला मुद्दा. आणि दुसरे, अतिशय ज्या पद्धतीने म्हणजे मला काय जी अक्षयचं झालं त्याची नाहीच आहे, कारण का मला असं माझी विनंती सरकारला होती की अक्षयसारख्या जे नराधामांना आपण फास्ट ट्रॅक कोर्ट करून फाशीची शिक्षा त्यांना दिली पाहिजे आणि ती पण भर चौकात दिली पाहिजे. म्हणजे एक समाजात मेसेज जायला पाहिजे की अशा गोष्टीसाठी झिरो टॉलरन्स कुठलंही सरकार असू दे, हा राजकीय विषय नाहीच आहे कारण. हा पहिला मुद्दा. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ज्याला पोलीस कस्टडीमध्ये माणूस आहे तो बंदुकीपर्यंत पोचलाच कसा आणि आपल्या पोलीस यंत्रणेपैकी आपल्या एका पोलीसला गोळी लागते, ही किती म्हणजे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. मग ह्या राज्यामध्ये पोलीसही सुरक्षित नाही आहे. हा अटॅक झालाच कसा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तिथे CCTV आहे त्याचा, तर मग तो CCTV आपल्याला दाखवला गेला पाहिजे. आणि जर एक पोलीस होते, अनेक पोलीस होते, मग आपल्या पोलीस वाचवण्यासाठी काय तिकडे झालं? उद्या कुठलाही गुन्हेगार बघेल आणि जणू काय सिनेमा आहे अशा गोष्टी करेल. हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही, तो संविधानाने चालतो आणि संविधानामध्ये यातली कुठली कृती बसते हाच मोठा प्रश्न झाला.
ताई, चित्रा वाघ म्हणतायत की विरोधकांना या सगळ्याचा पुळका कशासाठी हवा?
ते लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, संजय राऊत म्हणाले की एक शिंदेचा एन्काउंटर झाला, दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर जनता करेल, अशी खरी टीका संजय राऊत यांनी केली.
संजय राऊतांनी एक ट्विट केलंय.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
संजय राऊतांनी एक ट्विट केलंय आणि त्यामध्ये अक्षय शिंदेला आणतानाचा एक व्हिडिओ त्यांनी दाखवलाय आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याला बेड्या आणि काळे कपडे घातलेले. मग असा akshay shinde असताना नेमकं काय झालंय महाराष्ट्रात सत्य कळायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
हो, हाच प्रश्न मी सकाळपासून विचारते. जेव्हा मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला हा प्रश्न, म्हणून मी कालही प्रेसशी घाईघाईनी का नाही बोलले, कारण का मलाही म्हणजे वाटत होता. नंतर सगळ्या चॅनल्सवर एन्काऊंटर शब्द, महाराष्ट्रात एन्काऊंटर हा शब्द मी ऐकलेला नाही. अनेक राज्यांमध्ये एन्काउंटर्स येतात, पण महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी कधीच खरं तर ऐकलेला नाही. त्यामुळे मग हा एन्काउंटर आहे का, नक्की काय झालं याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आणि ज्याचा आता तो मी तर म्हणत होते हात बांधले, तो तुम्ही पुढचं सांगताय की जर काळा कपडा होता चेहऱ्यावर पूर्णपणे झाकलेला होता, मग त्यांनी ती बंदूक घेतलीच कशी, पोलिसाला गोळी लागलीच कशी, याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील.
ताई, याच्यामधून एक संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला किंवा ठाकरे गटाचे सातत्यानं असं म्हणता येते की कुणाला तरी वाचवण्यासाठी हा दिलेला केलेला encounter आहे. याकडे तुम्हाला देखील तसंच वाटतं का, कुणाला तरी वाचवण्यासाठी?
नाही नाही, एक तर हा encounter झालाच कसा हाच मला मोठा प्रश्न पडलाय. तुम्ही कमिटमेंट काय केली होती की फास्ट ट्रॅक कोर्टमधून लवकरात लवकर FIR वेळेवर झाला का, याचं प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्ट करून जाहीररित्या आम्ही याला फाशी देऊ हे म्हणलं होतं की नाही सरकार? मग या सरकारने काय केलं? FIRला किती वेळ लागला आणि का एवढा वेळ लागला? या सगळ्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. सरकारला सुटका नाही याच्यातून. आणि ही पार्श्वभूमी असली ती ही एक बाजू, पण त्याचबरोबर यांचे वाचाळवीर काय बोलतात ह्याच्यातूनही या सरकारला सुटका नाही. आणि महागाई, बेरोजगारी आणि या सरकारचा भ्रष्टाचार या सगळ्याची उत्तरं या सरकारला द्यावी लागतील.